शिरोळ नगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 3 मधून अनुसूचित जाती महिला उमेदवार सौ शिवानी सूरज कांबळे यांनी आज आपल्या प्रचाराची सुरुवात जोरदार केली आहे. सौ शिवानी कांबळे या शिरोळ शहराच्या माजी उपनगराध्यक्षा सौ कुमुदिनी सुशांत कांबळे यांच्या जाऊ आणि सामाजिक कार्यकर्ते सूरज कांबळे यांच्या पत्नी आहेत. मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये याच प्रभाग 3 मधून सौ कुमुदिनी कांबळे या सर्वाधिक मताधिक्याने निवडून आलेल्या शिरोळ शहरातील नगरसेविका होत्या. सर्वसामान्य कुटुंब आणि घरात राजकीय वातावरण आहे. सौ शिवानी कांबळे यांना समाजकार्याची आवड असून पती सूरज कांबळे यांच्या समाजकार्याच्या प्रेरणेनं त्यांनी प्रभागात आरोग्य शिबिरं, मतदार नोंदणी, आयुष्यमान भारत कार्ड वितरण, महिला सबलीकरणासाठी कार्यक्रम तसेच विद्यार्थ्यांचा सत्कार व मार्गदर्शन शिबिरं तसेच स्वतःच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी सरकारी दवाखान्यातील रुग्णांना फळवाटप तसेच शाळांमधील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वितरण अशा उपक्रमांद्वारे सामाजिक बांधिलकी जपली आहे. सौ शिवानी कांबळे या प्रभाग 3च्या विकासासाठी नेहमी अग्रेसर असतात. त्यांनी नागरिकांच्या अडचणी व गरजा जाणून त्या सोडवण्याच्या दृष्टीने काम करतात. त्यामुळे प्रभाग क्रमांक 3 मधील मतदारांनी सौ कांबळे यांच्या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन प्रभाग क्रमांक 3 मधून जोरदार प्रचार मोहिमेची सुरुवात केली आहे. यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सौ कांबळे म्हणाल्या की प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि महिलांचं सबलीकरण हेच आमचं ध्येय आहे, असं मत सौ शिवानी सूरज कांबळे यांनी यावेळी व्यक्त केलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.